वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांची भेट घेतली आणि त्याच्याचबरोबर सचिव म्हैसकर साहेब यांची सुद्धा भेट घेतली आणि आंबोली, चौकुळ, गेळे यांच्या संदर्भात जो निर्णय प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी sindhudurg यांनी दिलेला आहे त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भात चर्चा केली आणि हा प्रस्ताव आता महसूलकडून वन विभागाकडे गेलेला आहे आणि वन विभागाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर या संदर्भात आवश्यक ती कारवाई केली जाईल. आंबोली, चौकुळ, गेळे या तीन गावांच्या जमिनीचे वाटप होत असताना गेळेची मोजणी पूर्ण झालेली आहे, परंतु आंबोली आणि चौकुळ यांची दोन्ही गावांची जे क्षेत्रफळ आहे हे खूप जास्त असल्यामुळे ही मोजणी मागे पडलेली होती. मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेऊन त्यांना विशेष बाब म्हणून या दोन्ही गावांचा सर्वे हा ड्रोन आणि रोवरद्वारे करून देण्याची विनंती केलेली आहे आणि माझी खात्री आहे की पावसाळा संपल्यानंतर लगेच ही मोजणी सुरू होईल आणि लवकरात लवकर या जमिनीचं वाटप सुद्धा होईल. या संदर्भात आदरणीय वनमंत्र्यांशी चर्चा करत असताना सुप्रीम कोर्टने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली वनजमिनीचं ज्याला आपण वाटप करतो किंवा वनजमिनीचे नोंद कमी करतो त्यावेळेला त्याच्या संदर्भात एक कमिटीची निर्मिती केलेली आहे. तर त्या कमिटीची सुद्धा मान्यता ही आम्ही घेऊ, जेणेकरून पुढच्या काळामध्ये कुठलीही अडचण ही आंबोली, चौकुळ, गेळेमधल्या ज्या वनजमिनी म्हणून चुकीची नोंद झालेली त्या संदर्भात निर्माण होणार नाही. त्याचबरोबर ताज ग्रुपच्या शिरोडा येथील प्रकल्पासाठी जे कॉम्पन्सेशन किंवा अतिरिक्त निधी देण्याचं ताज ग्रुपने कबूल केलंय त्याला शासनाची मान्यता पाहिजे. या संदर्भातलं जे प्रकरण होतं हे पर्यटन खात्याकडे प्रलंबित होतं. त्या संदर्भात मी शंभूराज देसाई साहेबांची भेट घेतली मुंबईला आणि या संदर्भात त्यांनी मंगळवारी मीटिंगचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे एकदा शासनाची मान्यता मिळाली की हा निधी सुद्धा शेतकऱ्यांना वाटण्याचा मार्ग हा मोकळा होईल. आणि त्याचबरोबर वेंगुर्ला इथं जो फिशिंग व्हिलेज हा प्रकल्प होतोय त्याच्या संदर्भातले महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळालेली आहे जमीन खरेदीसाठी. आता हा प्रस्ताव दिल्लीला जाणं आवश्यक आहे. या संदर्भात मी सदर खात्याचे सचिव आदरणीय रामस्वामी साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी हा प्रस्ताव तातडीने दिल्लीला पाठवण्याचं मान्य केले.
Thank you.